तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या ज्या शेतामध्ये आपण एक 4-4.5 फुटापर्यंत कपाशी झालेली आहे, त्याचं शेंडा मारलेला आहे थोडेफार प्रमाणामध्ये. सगळं शेंडा मारणं झालेलं नाही आपल्याली. आणि चालूमध्ये आपण असं आऊत ही करताना समजा मारताना शेंडे मारत असतो. तर इथे एक झाड गवसरे आपल्याला शेंडा मारलेलं, तसे तर बरेच आहेत, पण ही जवळच होतं त्याच्यामुळे तुम्हाला हे झाड दाखवले. तर मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच व्हिडिओ रोजचे रोज पाहता येतील. तर चला मित्रांनो, तुमचा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बघा, शेंडा मारलेल्याचा काय फायदा होतो ती. तर तुम्हाला मी आता बोंड मापून दाखवतो. तर जे की बोंड धरून त्यांना फुल सोडलेलं आहे असे बोंड तुम्हाला दाखवतो, बाकीचे तुम्हाला दाखवत नाही. जे बारीक जे फुलं मागवली ती दाखवणार नाही. तर चला आपण मापून घेऊया किती बोंड भरते ती, आणि तुम्हीच पहा मग शेंडा खुडलेल्याचा फायदा होतोय का नाही ती नक्की. तर चला तुमचा वेळ न घालवता आता चालू करतो मी मापायला. तर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर मित्रांनो, ह्या झाडाच्या आधी आपण फळफांद्या मापून घेऊयात. तर बुडामध्ये ही आपलं मोकार फांदी. तर इथं बघा फळफांद्या, ही 1 2 3 4 5 6 7, नंतर 8, इकडे नंतर 9 10 11 12 13 14 15, जवळजवळ 15 फांद्या आहेत जे की फळफांद्या आहेत, जे की आपल्याला फळ देणार आहेत त्या. तर आपण आता बोंड मापून घेऊ. तर किती बोंड भरतात ती बघूया आपण. तर इकडल्याला ह्या जी मोकार फांदी आहे तिला तर काहीच नाही हिला. तर आता हिला बघू, हिला 1 आणि 2 आहेत बघा इकडं. तर हिला बघू आता त्याच्यावरची 3 4 5 6 7, पुढलं धरलं आहे पण ती सोडून द्यायचं. 7 झाली, 8 9, इथे 1 10, 10च्या नंतर इकडलीला तर 11 12 13, 13, 13च्या नंतर इथं आली ही 14 15 16 17, 17 नंतर ही वरी इथं आली. तर हिला 18 19 20, 20, 20 नंतर इकडं आली ही. तर 21 22 23 24, पुन्हा 25 26 27, 27 नंतर पुन्हा इकडं ही आली, ही नाही इकडली 27 झाली, 28 29, नंतर 30 31 32 33 34, 34 नंतर इकडं आली ही 35, 35 नंतर आली ही 36 आणि ही लास्ट 37. तर 37 बोंड पकडलेले आहेत मित्रांनो, जे की बारीक मोठे आहेत. तर 37 बोंड. आणि अजून ह्याला नाही म्हणलं तरी ही जी फटे आहेत ती ही फटे इकडल्या शिरणार, ही फटे इकडल्या शिरणार, म्हणजेच 37 बोंड आता आपलं ह्या झाडाला पकलेलं आहे, जे की आपलं एक 3.5 3.75 फुटावरती मारलेले. तर हे जर अजून इतक्यावर मारलं असतं 4.5 फुटावर तर अजून 4-5 फटे वाढून अजून आपले ह्या स्टेपला जवळजवळ 40 बोंड झाले असते. तर मित्रांनो, हे थोडंसं खुजच खुडल्यात आलेलं आहे. तर 4.5 फुटावर किंवा 5 फुटाच्या आसपास शेंडा मारून घ्यायचा कधी पण, जेणेकरून आपल्याला झाडाची जे बोंडाची संख्या आहे ती खूप प्रमाणामध्ये आणि मोठी साईजची मिळते. तर बघू शकता मित्रांनो, माझ्या उंचीच्या एकदम छाती बराबरच ही झाड आहे. तर थोडंसं कसं खांद्याबरोबर जरी आलं तरी जवळजवळ 4.5 फूट 4 फूट असं अंतर होतं आहे, म्हणजे उंची होती त्याची. तर तितक्यावर मारलं तरी अजून 2-3 फटे फळफांदे आपल्याला जास्त मिळतात, जेणेकरून आपल्याला जास्त बोंडाची संख्या मिळते. आणि ह्याला तर आपण आता मापले 37 जे बोंड आहेत पकलेले, ती 37 बोंड आहेत. आणि पाती जर म्हणत असाल तर बघा आता तुम्हाला वरल्याकडला शेंड्याला दाखवतो, ही बोंड पकलेलं आहे. तर ह्याच्या पुढे किती पाती आहेत बघा, शेंड्याचा फटा एकदम फळफांदी आहे. तर 1 2 3 4 आणि लहान 1 5, म्हणजे ही बोंड सोडून अजून 5 पाते आहेत. तर ही पाचीला पाची पांदे म्हणजे पाते, तर ही 5 पाते ती ही शेंडा खुडल्यामुळं काय होते, ही पाचीला पाची म्हणजे पाते येतं ते सगळे बोंड धरून पकवित आहे. कारण शेंडा जर खुडलेला नसता तर ह्याच्यातले 2-3 पाते सोडून दिले असते आणि 1-2 पाते धरले असते. कारण शेंडा खुडल्यामुळं त्याला वल पण पुरवले येते खालून आणि अन्न पुरवठा पण जास्त होतं, त्याच्यामुळं पातेगळ होत नाही. तर मित्रांनो, त्याच्यामुळे ह्याला 37 बोंड आत्तापर्यंत पकलेत आणि अजून असे हे वरल्याकडला जे 4-5 पाते आहेत तर असे खाल्ल्याकडे पुसतो असे खूप पाते आहेत अजून. तर बघा इकडे हितवर बोंड पकलेलं आहे, तर हिथून 1 2 3 4 ह्याला पण 4 पाते आहेत. म्हणजे 4-4 पाते म्हणलं तर आपले जे फाटे आहेत त्या फाट्याच्या हिशोबानं म्हणलं तरी बघा 14-15 जरी फाटे म्हणलं तरी आपले 4-4 म्हणलं तरी एक 40 पाता तर कुठं गेलं नाही. म्हणजे 40 आणि 30 म्हणजे जवळजवळ 70-75 बोंड आपलं पकणार आहे ह्या झाडाला. तर 70-75 बोंड पकलं म्हणजे हे झाड अक्षरशः जमिनीला टेकणार नाही तर मोडून तरी जाणार. तर तितके न पकता आपलं 50 ते 60 ॲव्हरेज आपण पकडून चालायचं, जेणेकरून आपल्याला ॲव्हरेज चांगलं येईल आणि आपल्या जे पिकाचे जे शेतकऱ्याला जे होणारं नफा आहे ते सगळ्यात जास्त मिळेल. तर बघा इकडं पण आपलं उंचीच्या आसपास म्हणजे 4.5 फुटाच्या वरती गेलेला आहे कापूस. तर ह्याचा पण शेंडे असे मारलेले आहेत बघा तुम्ही इकडे, तर हे दिसतंय तुम्हाला इथं. तर ही शेंडा जी आहे ही शेंडा मारलेला आहे आपण. तर अशा पद्धतीने तुम्ही शेंडे मारून घ्या, जेणेकरून तुम्हाला उत्पन्नामध्ये वाढ होईल. तर बघा प्रत्येक झाडाचे शेंडे मारलेत, बघा इकडे पण मारलेलं आहे हे, कारण कुठं उचखुजं कापूस आहे त्याच्यामुळं कुठं कुठं मारले, जिथं उंचीला आलेले बराबर तिथं मारून घेतले. बघा ह्याचंसुद्धा मारलेलं आहे इथं. तर ही छत्री झाली वर लगेच बघू शकता इकडं ही छत्री झाली.
बघा. तर त्याच्यामुळं हे झाडाची बोंड बघा कुठपर्यंत पकलेत, बघून घ्या इकडे बोंड. तर पातळ बोंड असू द्या, पण बोंडाची साईज मोठी होती, त्याच्यामुळं आपलं शेंडा मारून घेणे योग्य पद्धतशीर असं शेंडा मारून घ्यायचा. तर तुम्हाला मी शेंडा मारून दाखवतो थोडासा एक. तर ही आता शेंडा आहे, तर ह्या शेंड्याला इथे हे धरायचं आणि असा शेंडा हळूच इतका मारला तरी चालते, काही फरक पडत नाही. तर ह्या पद्धतीने तुम्ही शेंडे मारून घ्या, जेणेकरून तुम्हाला उत्पन्नामध्ये वाढ होईल. तर मित्रांनो बघा आपला कापूस कसा आलेला आहे ते कमेंट करून नक्की कळवा, कारण तुम्ही जर कमेंट करून आम्हाला कळवीत चाललं तर आम्हाला दुसरा व्हिडिओ काढण्यासाठी प्रोत्साहन मिळते. तर बघू शकता तुम्ही आपला कापूस कसा आहे ते. तर हिरवागार आहे. तर सध्या तर काही नाही, कारण तणाला सगळं बंदोबस्त केलेला आहे पाळी घालून. बघू शकता रान इकडं किती स्वच्छ आणि काळं खप असं करून ठेवलेलं आहे, तणाची काडीसुद्धा गावसणार नाही तुम्हाला. तर बघा इकडं बुड धरून सुद्धा बघा कुठं तण दिसतंय का बघा तुम्हाला. तर ही आडव्या उभ्या पाळीचा कापूस आहे 3x3वर, जेणेकरून आपल्याला तणाचं नियोजन करता येईल. ह्या पद्धतीमध्ये असं लावलेलं आहे आपण कापूस आहे. तर बघू शकता तुम्ही इकडं कुठं सुद्धा असं तणाची काडी नाही, इकडं पातळ कापूस आहे खोजा खोजा, त्याच्यात पण बघा. तर ह्याला पण बोंड बघा भरपूर असे लागले आहेत. तर आता जर पाऊस पडला तर अजून पण माल जास्त पकणार आहे आपला, 60च्या जागी 70 बोंड पकणार आहे ह्याचं. तर बघू शकता इकडं खोजा आहे, जरा पाणी लागलं होतं त्याच्यामुळं खोजं राहिलं, ती खाली आहे ती डामकं आहे थोडं काळं रान, त्याच्यामुळं ते उंचीला आहे. आणि वरल्याकडल्या पण मुरमाड रान आहे जरा तावट, त्याच्यामुळं वरल्याकडल्या पण उंचीला जास्त झालेला कापूस, तिथं पण शेंड मारलेले आहेत असे. तर बघू शकता हे खोज म्हणजे उंचीला थोडंसं खोज आहे, त्याच्यामुळे इथं शेंडे मारलेले नाहीत. आणि इकडं जे उंच झाड आहे ते तर बघू शकता ह्याचं पण शेंडा मारलेला आपण. तर ह्याची पण थोडीशी छत्री झाली आणि झाली वर कडला. तर बघा खाली बोंड कसे पकत आलेले आहेत, कारण शेंडा मारला की सर्व अन्न पुरवठा जे आहे ते सगळा अन्न पुरवठा झाडाला पुरेपूर होतोय, त्याच्यामुळं सर्व झाडाची जी बोंड आहेत ते असे उमलून आले होते, तर म्हणजे फुगतेच जास्त. तर ह्या पद्धतीमध्ये असं सगळे झाडाचे शेंडे खोडले तर आपल्या उत्पन्नामध्ये नक्कीच फरक पडणार. तर एवढंच सांगायचं होतं मला आज. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. तर व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटू आता उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.